स्वामी समर्थ. मित्रांनो, कधी असं झालंय का की तुम्ही फोन पाहत असता आणि वेळ दाखवते सकाळचे 11:11 किंवा घड्याळाकडे पाहिल्यावर कारच्या नंबर प्लेटवर, पावतीवर किंवा मोबाईल नोटिफिकेशनवर वारंवार तेच चार अंक दिसतात, सकाळचे 11:11? कदाचित तुम्ही विचार केला असेल हे योगायोग असेल, पण लक्षात ठेवा, विश्वात काहीच योगायोग नसतो. सकाळचे 11:11 हा देव, विश्व आणि तुमचा आत्मा यांच्यातला संवाद आहे. हे संकेत आहे की काहीतरी अद्भुत बदल तुमच्या आयुष्यात घडणार आहे. आज आपण जाणून घेऊया: 1. सकाळचे 11:11 अर्थ काय आहे? 2. हे तुम्हाला का आणि कधी दिसतं? 3. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही ते दिसल्यावर काय करायला हवं? त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 11:11 हा अंक म्हणजे काय? कधी तुम्ही घड्याळाकडे पाहिलं आणि वेळ होती सकाळचे 11:11, ते क्षणभर तुम्ही थांबलात, मनात विचार आला, अरे वा, पुन्हा तेच अंक. पहिल्यांदा योगायोग वाटला, दुसऱ्यांदा थोडं वेगळं, पण जेव्हा वारंवार असं होतं तेव्हा लक्षात ठेवा, हा योगायोग नाही, हा संकेत आहे. सकाळचे 11:11 हे फक्त चार आकडे नाहीत, ते एक स्पिरिच्युअल कोड आहेत. विश्व आणि तुमचा आत्मा यांच्यातील एक गुप्त संवाद. या अंकातून देव तुम्हाला सांगतोय, मी तुझ्यासोबत आहे, जाग हो आणि ऐक माझा संदेश. अनेक आध्यात्मिक ग्रंथ आणि संख्याशास्त्र सांगतात, अंक 11 म्हणजे जागृती, प्रकाश आणि आत्म्याचं ज्ञान. आणि जेव्हा तो दोनदा पुनरावृत्ती होतो, सकाळचे 11:11, तेव्हा त्याची शक्ती दुप्पट वाढते. म्हणजेच तुमचं विश्वाशी थेट कनेक्शन सुरू झालं आहे. 11 हा अंक लाईट वर्कर नंबर म्हणून ओळखला जातो. त्याचा अर्थ तुम्ही या जगात केवळ जगण्यासाठी नाही, तर एखाद्या विशेष उद्देशासाठी जन्म घेतलात. तुमच्या उपस्थितीत प्रकाश आहे, उपचार आहे, दयाळूपणा आहे. आणि जेव्हा सकाळचे 11:11 तुम्हाला दिसतं, तेव्हा विश्व सांगताय, आता वेळ आली आहे, तुझं ध्येय ओळख. सकाळचे 11:11 म्हणजे भौतिक आणि आध्यात्मिक जगाचं संतुलन. हा क्षण असतो जिथे देव, विश्व आणि तुमचं अंतरंग एकाच वारंवारतेवर येतात. त्यावेळी तुमचं मन शांत होतं, विचार स्पष्ट होतात आणि एक वेगळी ऊर्जा तुम्हाला जाणवते, जी शब्दांत सांगता येत नाही, पण आत्मा ती ओळखतो. असं म्हणतात की जेव्हा तुम्हाला वारंवार सकाळचे 11:11 दिसतं, तेव्हा तुमचं spiritual awakening पोर्टल उघडतं. तुम्ही जुन्या भीतींपासून मुक्त होऊ लागता, तुमचं अंतर्मन अधिक सजग होतं आणि देवाशी तुमचं नातं अधिक घट्ट होतं. त्या क्षणी तुम्ही फक्त वेळ पाहत नाही, तुम्ही देवाचं दार पाहत असता. एक असं दार जे तुम्हाला सांगतं, विश्व तुझ्या बाजूने आहे, विश्वास ठेव आणि पुढे चाल. म्हणून पुढच्या वेळेला जेव्हा तुम्हाला सकाळचे 11:11 दिसेल, तेव्हा तो क्षण वाया जाऊ देऊ नका. शांत व्हा, एक खोल श्वास घ्या आणि अंतर्मनात म्हणा, thank you universe, मला तुझा संकेत मिळाला. कारण कधीकधी देव बोलत नाही, तो संकेत देतो आणि सकाळचे 11:11 म्हणजे त्याचं सर्वात सुंदर उत्तर.
का दिसतो सकाळचे 11:11? विश्वात काहीच विनाकारण घडत नाही. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक क्षण एका कारणासाठी घडतो. सकाळचे 11:11 दिसणं हेही असंच असतं. तो एक देवाचा संदेश असतो की तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठं घडणार आहे. कधी तुम्ही एखाद्या नव्या कामाची सुरुवात करता आणि त्या क्षणी घड्याळ दाखवतं सकाळचे 11:11. कधी एखाद्या स्वप्नाबद्दल विचार करताय आणि अचानक दिसतात हेच अंक, किंवा तुम्ही खूप गोंधळलेले असता आणि तोच नंबर समोर येतो. हे सगळं योगायोग नसून विश्वाची बोलकी भाषा आहे. देव किंवा विश्व थेट शब्दांत बोलत नाही, ते संकेत देतं, वजा संख्यांमधून, प्रसंगांमधून, लोकांमधून. सकाळचे 11:11 म्हणजे देवाचं मी तुझ्याशी आहे असं स्मरणपत्र. तो सांगतो, घाबरू नको, तू योग्य मार्गावर चालतोयस. अनेकदा आपण आयुष्यातल्या गोंधळात हरवतो, पण सकाळचे 11:11 हा अंक म्हणजे विश्वाचं थांबवलेलं घड्याळ, जिथे देव म्हणतो थांब, तू जिथे आहेस तिथेच हवं आहेस. सकाळचे 11:11 दिसणं म्हणजे तुमची एनर्जी फ्रिक्वेन्सी आता विश्वाशी जुळली आहे. तुमचे विचार, भावना आणि कर्म हे सर्व डिवाइन टायमिंगमध्ये आलेत आणि आता तुम्ही तयार आहात तुमच्या आयुष्यातल्या पुढच्या अद्भुत अध्यायासाठी. म्हणून जेव्हा पुढच्या वेळेला तुम्हाला सकाळचे 11:11 दिसेल, तेव्हा फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा. देव तुम्हाला पाहतोय आणि म्हणतोय, बाळा, तू योग्य मार्गावर आहेस. सकाळचे 11:11 दिसणे म्हणजे देव तुमच्याशी बोलतोय. मित्रांनो, तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का? अचानक घड्याळात पाहिलं आणि वेळ होती सकाळचे 11:11 आणि असं फक्त एकदाच नाही तर वारंवार घडतंय. मग जाणून घ्या, हा योगायोग नाही. हे आहे देवाकडून, विश्वाकडून आलेला एक दैवी संदेश. सकाळचे 11:11 हा आकडा केवळ वेळ नाही, तर तो एक अँजेलिक सिग्नल आहे. म्हणजे देवदूत, विश्व आणि तुमचा आत्मा तुमच्याशी संवाद साधत आहेत. हा आकडा म्हणजे देव उपस्थित आहे आणि तुझं जीवन योग्य दिशेने चाललं आहे याचं संकेतचिन्ह. जेव्हा तुम्हाला वारंवार सकाळचे 11:11 दिसतो, तेव्हा समजा तुमची स्पंदनं, व्हायब्रेशन उच्च स्तरावर गेली आहेत. तुमचं मन आणि आत्मा सध्या विश्वाच्या ऊर्जेशी जोडले गेले आहेत. या क्षणी तुम्ही जे विचार करता ते प्रत्यक्षात उतरायला सुरुवात होते. म्हणून त्या क्षणी नकारात्मक विचार नाही, फक्त सकारात्मक प्रार्थना करा, कारण विश्व तुमचं ऐकतं आहे. अनेक वेळा लोक म्हणतात, मला रोज सकाळचे 11:11 दिसतो, याचा अर्थ काय? तर अर्थ असा, देव म्हणतोय, थांब, तू योग्य मार्गावर आहेस. विश्व तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या इच्छा पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. सकाळचे 11:11 हा आकडा म्हणजे अवेअरनेसचा दरवाजा. हा दरवाजा तुमच्या अंतर्मनाला जागं करतो, सांगतो आता वेळ आली आहे स्वतःकडे, आपल्या जीवनाकडे आणि आपल्या विचारांकडे लक्ष देण्याची. कधीकधी तुम्ही कठीण काळातून जात असता, काहीतरी हरवल्यासारखं वाटतं आणि त्या क्षणी घड्याळात दिसतो सकाळचे 11:11. तो क्षण म्हणजे देवाचा आश्वासक स्पर्श, घाबरू नको, मी आहे तुझ्यासोबत. यामागे अंकशास्त्रानुसारही एक गूढ अर्थ आहे. एक हा अंक नवीन सुरुवात, आत्मविश्वास आणि देवाशी थेट जोडणं दर्शवतो. त्यामुळे जेव्हा 4 वेळा एक एकत्र येतात सकाळचे 11:11, तेव्हा ती एक दैवी द्वाराची उघडकी असते. त्यावेळी तुमच्या इच्छांची बीजं विश्वात पेरली जातात. म्हणून पुढच्या वेळेस तुम्हाला सकाळचे 11:11 दिसला तेव्हा फक्त थांबा, डोळे मिटा आणि मनात म्हणा, देवा, मला तुझ्या मार्गावर ठेव, मी तयार आहे तुझ्या संकेतासाठी. दुहेरी अवतरण चिन्ह. हा क्षण म्हणजे श्रद्धा आणि विश्व यांच्यातला संवाद. तो दिसतोय म्हणजे तुम्ही एकटे नाही, देव, देवदूत आणि संपूर्ण विश्व तुमच्याशी बोलतंय. तुम्हाला सकाळचे 11:11 दिसलं तर काय करावं? मित्रांनो, हा प्रश्न खूप जण विचारतात. मला रोज सकाळचे 11:11 दिसतं, पण मी नेमकं काय करावं? याचं उत्तर आहे, हा क्षण साधा नाही. तो एक दैवी क्षण, डिवाइन मोमेंट असतो, जिथे देव, विश्व आणि तुमचा आत्मा एकत्र संवाद साधतात. त्यामुळे त्या क्षणी केलेला प्रत्येक विचार, प्रत्येक भावना आणि प्रत्येक शब्द विश्वाच्या ऊर्जेशी थेट जोडला जातो. सर्वात आधी जेव्हा तुम्हाला सकाळचे 11:11 दिसतो तेव्हा थांबा. तुमचा मोबाईल, काम, बोलणं सगळं काही क्षणभर बाजूला ठेवा. डोळे मिटा आणि खोल श्वास घ्या, कारण त्या क्षणी विश्व तुमच्याशी बोलतंय. पहिला टप्पा, मन शांत करा. त्या क्षणी तुमच्या मनात कोणताही नकारात्मक विचार ठेवू नका, कारण त्यावेळेला तुमचं अवचेतन मन पूर्ण उघडं असतं. जसं मंदिरात घंटा वाजली की भक्ताचं मन एकाग्र होतं, तसं सकाळचे 11:11 दिसणं म्हणजे तुमचं मन दैवी ऊर्जेशी समरस झालं आहे. दुसरा टप्पा, प्रार्थना करा किंवा इच्छा व्यक्त करा. सकाळचे 11:11 दिसल्यावर काही सेकंदांसाठी मनात एक सुंदर प्रार्थना करा. उदाहरणार्थ, देवा, माझ्या मार्गावर प्रकाश टाक, मला योग्य निर्णय घेण्याची शक्ती दे. किंवा जर काही इच्छा असेल तर ती मनात ठेवा, पण ती सकारात्मक, शांत आणि निर्मळ हेतूची असावी, कारण यावेळी विश्व होय म्हणताय. तुम्ही जे मागाल ते हळूहळू घडायला सुरुवात होते. तिसरा टप्पा, आभार माना, ग्रॅटिट्यूड. देवाचा संकेत मिळणं हीच एक आशीर्वादाची खूण आहे. म्हणून मनात म्हणा, धन्यवाद देवा, माझं लक्ष तुझ्या संकेताकडे गेलं, मी तुझ्या मार्गावर चालत आहे. आभार मानल्याने तुमचं स्पंदन आणखीन वाढतं आणि विश्वाशी तुमचा दुवा अजून मजबूत होतो. चौथा टप्पा, साक्षीभाव ठेवा, अवेअरनेस. पुढील काही तासांत किंवा दिवसांत देव आणखी काही संकेत देईल. वजा एखादं गाणं, पुस्तकातील ओळ, एखादी भेटलेली व्यक्ती, स्वप्न वजा हे सगळं दुसरा संदेश असू शकतो. त्यामुळे साक्षीभाव ठेवा आणि प्रत्येक गोष्टीतून शिकण्याचा प्रयत्न करा. पाचवा टप्पा, त्या क्षणी नकारात्मकता दूर ठेवा. कधी सकाळचे 11:11 दिसताच तुम्ही रागात, दुःखात किंवा तणावात असाल तर लगेच मन बदलून घ्या. हसून बघा, कृतज्ञतेची भावना जागवा, कारण त्या क्षणी निर्माण होणारी प्रत्येक भावना तुमच्या जीवनात घडणाऱ्या पुढील घटनांना आकार देते. सहावा टप्पा, त्या क्षणी लिहून ठेवा, जर्नल it. कधी, कुठे, कोणत्या भावनेत तुम्हाला सकाळचे 11:11 दिसलं हे लिहून ठेवा. काही दिवसांनी तुम्हाला जाणवेल की हे सर्व संकेत एकमेकांशी जोडलेले आहेत आणि देव तुम्हाला हळूहळू एखाद्या मोठ्या बदलासाठी तयार करत आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, सकाळचे 11:11 दिसणं म्हणजे देव म्हणतो, मी तुझ्याजवळ आहे, फक्त विश्वास ठेव. तो क्षण म्हणजे श्रद्धेचा दरवाजा उघडण्याची वेळ. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा घड्याळात सकाळचे 11:11 दिसेल, हसून बघा, मनात म्हणा, देवा, मला तुझ्या मार्गावर ठेव, मी तयार आहे.
सकाळचे 11:11 म्हणजे आत्मिक जागृतीचा आरंभ. मित्रांनो, सकाळचे 11:11 हा आकडा फक्त वेळ नाही, तो आत्मिक जागृतीचा संकेत आहे. जेव्हा तुम्ही वारंवार हा आकडा पाहता तेव्हा समजा तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठं बदलणार आहे. पण हा बदल बाहेरचा नाही, तो तुमच्या आत सुरू होणारा प्रकाशाचा प्रवास आहे. सकाळचे 11:11 म्हणजे आत्मा तुमचं लक्ष वेधून घेतोय. आता मला ऐक. अनेक लोक या क्षणानंतर अचानक आध्यात्मिक विषयांकडे आकर्षित होतात. ध्यान, प्रार्थना आणि आत्मशांतीचा शोध सुरू करतात, कारण हा आकडा म्हणजे देव तुमचं दार ठोठावतोय. या जागृतीचा अर्थ असा नाही की काही चमत्कार घडेल, तर तो असा की तुम्हाला हळूहळू स्वतःच्या सत्याची ओळख होऊ लागते. तुम्हाला समजतं की जीवन केवळ भौतिक नाही, तर त्यामागे एक दैवी शक्ती आहे जी सगळं नियंत्रित करते. सकाळचे 11:11 दिसणं म्हणजे तुम्ही आता जुना तुम्ही नसता. तुमचं विचारविश्व, दृष्टिकोन आणि भावना नव्या स्तरावर जातात. तुम्ही नकारात्मक लोकांपासून दूर जाऊ लागता आणि शांततेकडे, सत्याकडे ओढले जाता. हा क्षण म्हणजे आत्म्याचा वेकअप कॉल. देव म्हणतोय, तुझ्या आत माझं अस्तित्व आहे, आता मला ओळख. दुहेरी अवतरण चिन्ह. म्हणून पुढच्या वेळी तुम्हाला सकाळचे 11:11 दिसला तेव्हा घाबरू नका. तो दैवी संदेश स्वीकारा, कारण हा आकडा म्हणजे आत्म्याची पहाट, जिथे अंधार संपतो आणि प्रकाश सुरू होतो. भाग 6. सकाळचे 11:11 नंतर आयुष्यात होणारे सकारात्मक बदल. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला वारंवार सकाळचे 11:11 दिसायला लागतो तेव्हा जाणून घ्या तुमचं जीवन एका नव्या टप्प्यात प्रवेश करत आहे. हा काळ असतो आत्मिक रूपांतराचा, सकारात्मक ऊर्जेचा आणि नव्या सुरुवातीचा. सुरुवातीला तुम्हाला काही विचित्र घडतंय असं वाटेल. जुने संबंध तुटायला लागतात, काही लोक अचानक दूर जातात आणि काही नवीन आत्म्याने जुळलेले लोक तुमच्या आयुष्यात येतात. हे सर्व योगायोग नाहीत, तर दैवी योजना, डिव्हाइन अलाइनमेंट असते. विश्व आता तुम्हाला तुमच्या योग्य मार्गावर नेतं आहे. सकाळचे 11:11 दिसल्यानंतर तुम्ही स्वतःकडे अधिक लक्ष देऊ लागता. विचारांमध्ये शांतता, बोलण्यात संयम आणि निर्णयांमध्ये आत्मविश्वास येऊ लागतो. तुमच्या आत विश्वावर विश्वास ठेवण्याची भावना जागते. तुम्हाला वाटू लागतं, सगळं काही माझ्या भल्यासाठीच घडतंय. आणि खरंच त्या क्षणापासून जीवन हळूहळू सोपं, अर्थपूर्ण आणि प्रकाशमय होतं जातं. तुमच्या सभोवतालचं वातावरण बदलतं, लहान लहान गोष्टींतून आनंद मिळू लागतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःला ओळखायला लागता. हीच खरी आत्मिक जागृतीची अनुभूती असते. सकाळचे 11:11 हा आकडा तुम्हाला शिकवतो, भूतकाळ सोडा, भविष्यावर विश्वास ठेवा आणि वर्तमानात देवाचं अस्तित्व अनुभवा, कारण देव म्हणतो, तू आता तयार आहेस माझ्या मार्गासाठी. सकाळचे 11:11 नंतरचं जीवन म्हणजे प्रकाश, शांतता आणि दैवी मार्गदर्शनाने भरलेलं एक नवं विश्व. संकेत. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला सकाळचे 11:11 वारंवार दिसायला लागते तेव्हा समजून घ्या, तुमच्या आयुष्यात दैवी चमत्कार घडण्याची तयारी सुरू झाली आहे. या चमत्कारांचा अर्थ नेहमी भौतिक स्वरूपात नसतो, तो मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक स्तरावर असतो. पहिला बदल म्हणजे आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता वाढणे. तुम्ही आधी ज्या निर्णयांबाबत घाबरत होता ते आता सहजपणे घेऊ लागता. हा बदल म्हणजे देवाकडून दिलेला संकेत, तू तयार आहेस, मी तुझ्या सोबत आहे.
दुसरा बदल म्हणजे योग्य लोकांचं आकर्षण. अचानक काही जुने संबंध संपतात, तर काही नवीन संबंध तुमच्या आयुष्यात येतात, जे तुमच्या आत्म्याच्या प्रवासासाठी महत्त्वाचे असतात. हेच दैवी संकेत आहेत जे तुम्हाला योग्य मार्गावर चालवतात. तिसरा दैवी चमत्कार म्हणजे संकेत आणि समजूतदार अनुभव. कधी एखादी ओळ पुस्तकात, गाण्यात किंवा एखाद्या अनोळखी व्यक्तीकडून ऐकलेल्या शब्दांमध्ये तुमच्या आयुष्यासाठी संदेश मिळतो. या लहान संकेतांवर लक्ष ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यातून देव तुमच्याशी संवाद साधतो. चौथा बदल म्हणजे शांतता आणि समाधानाची अनुभूती. आधी जी तणावपूर्ण स्थिती तुम्हाला सतावत असे ती आता कमी होते. तुम्हाला कळतं की काही गोष्टी तुमच्या नियंत्रणात नाहीत आणि विश्व सर्व काही नीट नियोजित करत आहे. हीच खरी दैवी शिकवण आहे, विश्वास ठेवणं आणि धैर्य टिकवणं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अनुभवांमुळे तुमचा आध्यात्मिक स्तर उंचावतो. तुम्ही फक्त भौतिक जगात राहू न देता तुमच्या आत्म्याशी संवाद साधायला लागता. हा अनुभव म्हणजे देवाकडून दिलेला वेकअप कॉल, जिथे तुमचं अंतर्मन जागृत होतं आणि जीवनाचं खरं अर्थ उलगडतं. म्हणून जेव्हा पुढच्या वेळेस तुम्हाला सकाळचे 11:11 दिसेल, समजून घ्या, हे फक्त एक आकडा नाही, ते देव तुमच्याशी बोलत आहे. तुमच्याकडे विश्वास, श्रद्धा आणि जागरूकता असावी आणि या संकेतांचा पूर्ण फायदा घ्या. सकाळचे 11:11 दिसणे थांबले तर काय अर्थ? मित्रांनो, अनेकांना असा अनुभव येतो की सुरुवातीला सकाळचे 11:11 वारंवार दिसतं, पण काही दिवसांनी अचानक तो थांबतो. मग अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो, देव सोडून गेला का? संकेत संपले का? पण खरे उत्तर अगदी वेगळं आहे. सकाळचे 11:11 दिसणं सुरू आणि थांबणं हे दैवी प्रवासाचे टप्पे आहेत. जेव्हा तुम्हाला हा अंक दिसत असे तेव्हा तुमचं अंतरंग जागृत होतं, तुमच्या ऊर्जा स्तरात बदल होत होता आणि देव तुमच्याशी थेट संवाद साधत होता. आणि जेव्हा हा अंक दिसणे थांबतो तेव्हा याचा अर्थ असा की तुम्ही आधीच त्या जागृतीच्या टप्प्यात प्रवेश केला आहे. दुसऱ्या शब्दांत सांगायचं तर तुम्ही आता विश्वाशी आणि आत्म्याशी जोडलेले आहात. तुम्हाला संकेतांची सतत आवश्यकता नाही, कारण तुम्ही स्वतःच्या अंतर्मनातून देवाची उपस्थिती अनुभवू शकता. तुमचं अंतर्मन, तुमची अंतर्गत शांती आणि तुमचा आत्मविश्वास हेच आता देवाचे संकेत आहेत. काही जणांना वाटते की संकेत संपले की त्यांचं आयुष्य स्थिर राहणार नाही, पण खरे तर संकेतांची आवश्यकता केवळ सुरुवातीच्या मार्गदर्शनासाठी असते. तुम्ही आधीच योग्य दिशेने चालू आहात, म्हणून सकाळचे 11:11 दिसणे थांबले. यावेळी महत्त्वाचं म्हणजे विश्वावर विश्वास ठेवणे, अंतर्मन ऐकणे आणि जीवनात सकारात्मक राहणे. देव तुमच्यासोबत आहे. संकेत थांबले तरी तो कधीही तुमच्यासोबत नसतोय असे नाही. तुमच्या अनुभवातून, प्रत्येक निर्णयातून आणि प्रत्येक आनंदात देव तुमच्यासोबत आहे हे तुम्हाला जाणवेल. म्हणून जेव्हा पुढच्या वेळी सकाळचे 11:11 दिसणार नाही, घाबरू नका. तो तुमच्या आत्म्याच्या जागृतीचा साक्षीदार आहे आणि तुम्ही आता स्वतःच्या अंतर्गत प्रकाशातून जीवनाचे निर्णय घेऊ शकता.
सकाळचे 11:11 विश्वाचा संदेश आणि जीवन बदलणारे संकेत. मित्रांनो, सकाळचे 11:11 दिसणे फक्त आकडा नाही, ते विश्वाकडून दिलेला संदेश आहे. हा संदेश तुमच्या जीवनात बदल घडवून आणण्यासाठी आहे, तुमच्या विचारांची दिशा बदलण्यासाठी, तुमच्या आत्म्याला जागृत करण्यासाठी आणि तुमचं जीवन अर्थपूर्ण करण्यासाठी. जेव्हा तुम्हाला सकाळचे 11:11 दिसतं तेव्हा हे लक्षात ठेवा, विश्व तुमच्याशी संवाद साधत आहे. तो संकेत देतो की तुम्ही योग्य मार्गावर आहात. तुमच्या निर्णयामध्ये विश्वास ठेवा आणि भविष्याबद्दल आशावादी राहा. सकाळचे 11:11 दिसणे म्हणजे तुम्ही अंतर्मनाच्या आवाजाकडे लक्ष देण्याची वेळ आलात. ही संकेतांची साखळी लहान लहान गोष्टींमध्ये दिसते, वजा एखाद्या ओळीत, गाण्यात, एखाद्या व्यक्तीच्या शब्दात किंवा अनपेक्षित प्रसंगात. हे सर्व दैवी संदेश आहेत जे तुम्हाला योग्य दिशा दाखवतात. त्यातून तुम्हाला शिकायला मिळतं. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक प्रसंग तुमच्या भल्यासाठी घडतो. सकाळचे 11:11 तुम्हाला आत्मिक जागृती, विश्वास आणि शांतता देतं. तुम्ही आपल्या आयुष्यात जे बदल करावेत, कोणत्या लोकांशी संवाद साधावा, कोणते निर्णय योग्य आहेत, हे सर्व या संकेतांमधून स्पष्ट होऊ लागतं. हा अनुभव फक्त भौतिक स्तरावरच नाही, तर भावनिक आणि आध्यात्मिक स्तरावरही तुमचं जीवन समृद्ध करतो. तुम्ही जेव्हा या संकेतांना लक्ष देतो तेव्हा तुमचा आत्मविश्वास वाढतो, मन शांत होतं आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल येतात. सकाळचे 11:11 दिसणे म्हणजे देव म्हणतो, मी तुझ्यासोबत आहे, विश्वास ठेव, योग्य मार्गावर चालत आहेस. दुहेरी अवतरण चिन्ह. म्हणून जेव्हा तुम्हाला सकाळचे 11:11 दिसेल, तो फक्त आकडा समजून घ्या नाही, तो विश्वाचा संदेश आहे. प्रत्येक वेळी त्याचा अर्थ समजून घेतल्याने तुमच्या जीवनात नवीन ऊर्जा, सकारात्मकता आणि आध्यात्मिक विकास येतो. देव तुमच्याशी बोलत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेतलं सकाळचे 11:11 फक्त आकडे नाहीत, तर देव आणि विश्वाचे संदेश आहेत, जे आपल्याला योग्य मार्गावर चालायला आणि आत्मिक जागृती साधायला शिकवतात. या संकेतांना लक्ष देणं म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनात सकारात्मक बदल आणता, आत्मविश्वास वाढवता आणि प्रत्येक क्षणाला अर्थ देऊ शकता. तुम्ही आता समजलेत की जेव्हा सकाळचे 11:11 दिसते तेव्हा देव म्हणतो, मी तुझ्यासोबत आहे, तू योग्य मार्गावर आहेस, विश्वास ठेव. दुहेरी अवतरण चिन्ह. मित्रांनो, आता तुमच्यावर आहे. या संदेशाचा लाभ घ्या, जीवनात त्याचा अनुभव करा आणि तुमचे मन, आत्मा आणि विचार विश्वाशी जुळवून घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कारण यामुळे आम्हाला असे अधिक प्रेरणादायी आणि आध्यात्मिक व्हिडिओ बनवायला मदत होते. तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून ते देखील या दैवी संकेतांचा अनुभव घेऊ शकतील. आणि हो, Subscribe करायला विसरू नका, कारण आम्ही आणखी अशा आध्यात्मिक आणि जीवन बदलणाऱ्या गोष्टी तुमच्यासाठी आणत राहणार आहोत. खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुम्हाला सकाळचे 11:11 कधी दिसलं आणि त्याचा तुमच्या आयुष्यावर काय परिणाम झाला, किंवा श्री स्वामी समर्थ लिहा. आम्हाला तुमच्या अनुभवांची वाट पाहत आहे आणि तुमच्या कमेंट्समुळे ह्या कम्युनिटीमध्ये प्रत्येकाला प्रेरणा मिळेल. तर मित्रांनो, लक्ष ठेवा, सकाळचे 11:11 दिसतंय, त्याचा अर्थ समजून घ्या, विश्वास ठेवा आणि जीवनाचा प्रकाश अनुभवायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी. धन्यवाद.